नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी बहुपदींचा भागाकार हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर तीन बघणार आहे. या आधीचे दोन लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने इयत्ता आठवीचे बाकीचेही प्रकरण आपले आपल्या चॅनलवरती शिकवून झालेले आहेत, ते तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आणि आपला या व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. तर बघूया पहिलं गणित काय दिलेलं आहे. सरावसंच दहा पॉईंट दोन मधला पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. ठीक आहे, कालचाही हाच प्रश्न होता, पण कालच्या प्रश्नामध्ये काय सांगितलं होतं तर एक पदीने एक पदीला भागणे, बहुपदीला एक पदीने भागणे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर बहुपदीला द्विपदीनं कसं भागायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं दिले असल्यामुळं व्हिडिओ पूर्णपणे बघा, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर प्रत्येक स्टेप्स आणि प्रत्येक गणितातल्या वेगवेगळ्या ज्या मेथड्स आहेत ते तुम्हाला छान पद्धतीनं समजून जातील. ठीक आहे, तर बघा पहिल्या प्रश्नामध्ये वाय वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस ला कशाने भागायचं आहे तर वाय अधिक चार या संख्येने म्हणजेच बहुपदीने आपल्याला भागायचं आहे. काय दिलेलं आहे बघा इथं, वाय वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस कशाने भागायचं आपल्याला तर वाय अधिक चार. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय करत होतो, एकच संख्या असल्यामुळे डायरेक्ट गुणाकार करत होतो. आता आपल्याला ही पूर्ण बहुपदी घ्यायची आहे म्हणजे द्विपदी घ्यायची आहे. यामध्ये बघा वाय अधिक चार घ्यायचे, बरोबर आहे. पण आता करताना काय करायचंय बघा, तर ह्या भागाकार ज्या संख्येला भागायचं आहे त्या संख्येचं निरीक्षण करायचं. निरीक्षण करायचं म्हणजे काय करायचं तर या ठिकाणी बघा वाय वर्ग आहे आणि या ठिकाणी फक्त वाय आहे. इथं जो सहगुणक आहे काहीच देत नाही त्यावेळेला सहगुणक एक असतो, इथं सुद्धा सहगुणक एकच असतो. आता वाय वर्ग आणायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, अजून एका वायनी त्या वायला गुणावं लागेल. म्हणजे तिथं काय केले, गुणिले वाय केले तर इथं बघा वाय गुणिले वाय काय झाले आपले वाय वर्ग झाले. आणि इथं बघा चार गुणिले वाय म्हणजे चार वाय झाले आणि दोघांचे चिन्ह बेरीज असल्यामुळे इथलं चिन्ह काय आलं आपलं बेरजेचं चिन्ह आलेलं आहे. आता जर तुम्हाला गुणाकार भागाकार चिन्हाचे नियम समजले नसतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा कोणत्या संख्येनं गुणलं आपण तर वाय न गुणलं, त्यामुळे इथं आले वाय आणि गुणल्यानंतर आलेलं जे उत्तर आहे ते या ठिकाणी लिहिणार आहे आपण, ते आले चार वाय.
आता मी तुम्हाला काल हे पण सांगितलं होतं की जे खालची जी संख्या असते त्या संख्येचे चिन्ह बदलतात. आणि का बदलतात बघा, तर आता या ठिकाणी बघा वाय वर्ग हे वजा इथले आणि आतमध्ये काय आहेत आपले वाय वर्ग आहेत. ठीक आहे, म्हणजे या दोघांच्या मध्ये काय असतं, ज्यावेळेला भागाकार करतो त्यावेळेला ह्या दोन्ही संख्येच्यात वजाबाकीचं असतं, बरोबर आहे. पण अशा वेळेला काय करतो आपण, तर वाय वर्ग इथला अधिक इथलं वजा, म्हणजे याचं चिन्ह काय असणार आहे, वजा असणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा वाय वर्ग आणि या ठिकाणी प्लस असणार आहे, बरोबर आहे, म्हणजे बेरीज असणार आहे, अधिक वजा वजा वाय वर्ग म्हणजे या ठिकाणी आले शून्य. त्याच्याऐवजी जर असं आलं असतं वाय वर्ग वजा कंसात वजा वाय वर्ग आला असतं तर या ठिकाणी बघा वाय वर्ग वजा वजा अधिक वाय वर्ग आला असतं, म्हणजे इथलं चिन्ह चेंज झालं असतं. ठीक आहे, जर इथं वजा असतं तर इथं अधिक घेतलं असतं, म्हणजे विरुद्ध चिन्ह आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहे. इथं आता अधिक चिन्ह आहे त्यामुळे या ठिकाणी आपण काय करणार आहे, वजा चिन्ह या ठिकाणी आपण घेणार आहे. ठीक आहे, आता हे जर सोडवलं तर या ठिकाणी बघा वाय वर्ग मधून वाय वर्ग गेले, किती राहिले, शून्य राहिले, बरोबर आहे. आता चिन्ह घेताना कुठले घ्यायचे बघा, अधिक दहा वाय वजा चार वाय असं आपल्याला घ्यायचंय. आता दहा वजा चार म्हणजेच किती झाले, दहातनं चार गेले, किती राहिले तर अधिक सहा आणि वाय राहिले. का तर मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी द्यावं लागणार आहे म्हणून. ठीक आहे, आता जी वरची संख्या होती चोवीस अधिक चोवीस ती तशीच लिहून घेतली. ठीक आहे, आता या पूर्ण संख्येला आपल्याला भाग घालवायचे म्हणून परत एकदा ज्यांनी भाग घालवायचे ती संख्या घेतली, म्हणजे वाय अधिक चार घेतली. आता बघा पहिल्या संख्येचं निरीक्षण केलं तर वायचा सहगुणक हा काय आहे तर सहा आहे, म्हणजेच या संख्येला जर सहा ने गुणलं तर या ठिकाणी बघा सहा एके सहा, बरोबर आहे, म्हणजे सहा वाय झाले आणि साइन चौक चोवीस गुणाकार केला. बेरजेचं चिन्ह असल्यामुळं यामध्ये काहीही चेंजेस जास्तीत जास्त होणार नाहीत. ठीक आहे, कशाने गुणलं आपण आता इथं अधिक सहा ने गुणलं, गुणल्यानंतर आलेली संख्या होती सहा वाय अधिक चोवीस, चिन्ह बदलली या ठिकाणी वजाचं चिन्ह आलं, त्यामुळे सहा वाय वजा सहा वाय चोवीस वजा चोवीस म्हणजे या ठिकाणी आलेलं आहे आपलं शून्य, बरोबर आहे. म्हणजेच भागाकार किती आला आपला, भागाकार बरोबर वाय अधिक सहा आला आणि आपली जी बाकी आहे ती किती आलेली आहे, शून्य आलेली आहे. ठीक आहे, हे होतं आपलं पहिलं गणित. दुसरं गणित बघतोय, यामध्ये बघा बघ काय दिलेलं आहे आपल्याला, तर पी वर्ग अधिक सात पी वजा पाच पी ला कशाने भागायचं आहे तर पी अधिक तीन या संख्येने म्हणजेच बहुपदीने भागायचं आहे, बरोबर आहे. आता परत एकदा आपल्याला काय करायचं, इकडं कसं काम करायचं, इथं बघा पी अधिक तीन आहे गुणिले, इथं जर निरीक्षण केलं तर इथं फक्त आपल्याला एक पी वर्ग आहे, बरोबर, म्हणजे जेव्हा काहीच सहगुणक देत नाही त्यावेळेला एक असतो, हे मी प्रत्येक वेळेला सांगते. त्यामुळे इथं बघा पी वर्ग आहे, पी वर्ग आणायचं असेल तर आपल्याला परत एका पी ने गुणावं लागेल. तर इथं बघा पी गुणिले पी, पी चा वर्ग झाला अधिक तीन गुणिले पी म्हणजे तीन पी झाले, बरोबर आहे. कोणत्या संख्येनं गुणलं आपण तर पी न गुणलं, गुणल्यानंतर आलेलं उत्तर काय होतं आपलं पी वर्ग अधिक तीन पी होतं. मगाशी सांगितल्याप्रमाणे खालची चिन्ह काय झाली, बदलली, बरोबर आहे. पी वर्गला पी वर्ग गेलं, शून्य आले, बरोबर आहे. अधिक सात वजा तीन म्हणजेच किती झाले आपले, तर चार राहिले. मोठ्या संख्येला बेरजेचं चिन्ह, त्यामुळे बेरजेचं चिन्ह आलेलं आहे आणि हे पी तसेच घेतलेले आहेत, हे वरचे वजा पाच खाली घेतले, बरोबर आहे. आता आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जो बेसिक राशींची बेरीज वजाबाकी कशी करायची हे सुद्धा आपण पहिल्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. पहिलं लेक्चर आणि दुसरं लेक्चर खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे पहिले दोन व्हिडिओ बघितल्यानंतरच हा व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर हा हे एक्झाम्पल समजतील. ठीक आहे. या ठिकाणी बघा परत एकदा आपल्याला काय घ्यायचंय, तर पी अधिक तीन घ्यायचंय, बरोबर आहे. इथं जर निरीक्षण केलं तर इथं किती आहे, अधिक चार पी आहे, इथं नुसता पी आहे, म्हणजे याला काय करायला लागेल आपल्याला, तर चारनी गुणावं लागेल. म्हणजेच बघा चार एके चार पी झाले, कारण इथं सहगुणक एक असतो, आणि चारित्रिकम किती झाले तर बारा, कारण दोघांचे चिन्ह अधिक असल्यामुळे इथलं चिन्ह काय झालं, अधिक झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे कोणत्या संख्येनं गुणलं आपण, तर अधिक चार ने गुणलं, गुणल्यानंतर येणारी संख्या ही काय होती, तर अधिक बारा. इथं बघा चिन्ह बदलले, इथं वजा झाले, हे अधिक होतं ते वजा झालं, त्यामुळे इथं अधिक वजा काय झाले, वजा म्हणजे शून्य आले. आणि इथं बघा वजा वजा अधिक करायचं असतं, म्हणजेच बघा बारा आणि पाच किती झाले आपले, सतरा झाले, पण चिन्ह देताना हे काय द्यायचं असतं, निगेटिव्ह, म्हणजेच वजाचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी द्यायचं असतं. ठीक आहे. म्हणजेच आपला जो भागाकार आहे, भागाकार काय आलेला आहे या ठिकाणी, तर पी अधिक चार आलेला आहे, आणि जी बाकी आहे ती बाकी किती आलेली आहे, तर वजा सतरा आलेली आहे. ठीक आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा तीन एक्स अधिक दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स चा घन भागिले एक्स वजा चार दिलेलं आहे. आता इथं घातांकाचं निरीक्षण केलं तर पहिला घात जो आहे काहीच देत नाही त्यावेळेला एक असतो, इथं दोन आहे, इथं तीन आहे. तर पहिल्यांदा आपल्याला घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहित जायचं आहे, म्हणजे पहिला तिसरा घात, नंतर दुसरा घात, नंतर पहिला, नंतर झिरो, झिरो म्हणजेच काहीच नसतं ज्यावेळेला तिथं संख्या येते, स्थिर संख्या. ठीक आहे. इथं बघा काय केले आपण, आता इथं तिसरा घात आहे म्हणून हे चार एक्स घन पहिल्यांदा लिहिले, नंतर तीन नंतर दोन येतं म्हणून अधिक दोन एक्स वर्ग घेतलं, चिन्हासहित घ्यायचं आहे, चिन्ह आता इथं धनच असल्यामुळं काही येणार नाही दुसरं. ठीक आहे. इथं कशाने भाग घालवायचा आपल्याला, तर एक्स वजा चारनी भाग घालवायचा आहे. ठीक आहे. आता बघा इथं आपण कच्चं काम करणार आहे, इथं एक्स वजा चार घेतले गुणिले, परत एकदा निरीक्षण केलं तर इथं कितीनं गुणा लागेल एक्स ला, तर चारनी गुणावे लागेल. दुसरी गोष्ट इथं घात तीन आहे, तिथं एक आहे, तीन घात आणण्यासाठी आपल्याला कितीनं गुणा लागेल, तर एक्स चा वर्गनी गुणावे लागेल. का, तर बघा एक्स चा वर्ग गुणिले एक्स, बरोबर आहे, म्हणजेच काय होतं एक्स एक अधिक दोन म्हणजेच एक्स चा तिसरा घात असतो, बरोबर आहे. म्हणून त्यामुळे इथं बघा काय झाले, चार एके चार एक्सचा घन झाला. इथं बघा चारी चौक सोळा झाले, पण गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं आणि हा एक्स वर्ग या ठिकाणी येणार आहे. बरोबर आहे. कोणत्या संख्येने गुणलं आपण तर चार एक्स वर्गने गुणलं, गुणल्यानंतर आलेलं उत्तर होतं आपलं चार एक्स घन वजा सोळा एक्स वर्ग होतं. बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे खालचे चिन्ह काय होतात, बदलतात. या ठिकाणी काय झाले, धन झाले. ओके, त्यामुळे इथं बघा चार एक्स घनला चार एक्स घन निघून गेले, राहिले फक्त काय तर दोन एक्स वर्ग अधिक सोळा एक्स वर्ग, दोघांचे चिन्ह बेरजेचे असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी बेरीज करायचे, म्हणजे या ठिकाणी अठरा एक्स वर्ग आले आणि वरची संख्या आपण काय घेतली आहे तशी लिहून घेतली. ठीक आहे, आता परत एकदा बघा इथं एक्स वजा चार आहे, त्या संख्येला कितीनं गुणावं लागेल, अठराने गुणावं लागेल. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बघा इथं वर्ग आहे, इथं एक आहे, म्हणजे अजून एका एक्सने गुणावं लागेल, म्हणजेच अठरा एके अठरा एक्स वर्ग, अठरा चौक किती होतात, आठ चौक बत्तीस, तीन आले, चार एके चार आणि तीन सात झाले आणि हा एक्स. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा, किती निगुणले, अधिक अठरा एक्स निगुणले. बरोबर आहे. किती आलं आपलं तर अठरा एक्स वर्ग वजा बहात्तर एक्स होते. चिन्ह बदलली, इथं वजाचं चिन्ह आलं, इथं वजा होतं, तिथं काय झालं अधिकचं चिन्ह आलं. खालची जी लाईन असते त्याचे चिन्ह बदलतात. ठीक आहे, आणि का बदलतात मी आधी पण सांगितलेलं आहे. अठरा वजा अठरा शून्य झाले. इथं बघा अधिक तीन अधिक बहात्तर म्हणजेच किती झाले, अधिक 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 होतं म्हणजे पंच्याहत्तर एक्स आलेलं आहे. पाचवं गणित आपण बघतोय या ठिकाणी काय सांगितलेलं बघा, तीन एक्स वजा तीन एक्स वर्ग वजा बारा अधिक एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन भागिले दोन अधिक एक्स वर्ग असं आपल्याला दिलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे घातांकाच्या उतरत्या क्रमाने पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय ते जो चल दिलेले आहेत म्हणजे बहुपदी दिलेली आहे ती पहिली बहुपदी लिहून घ्यायची आहे. बरोबर आहे. म्हणजेच बघा या ठिकाणी काय येणार आहे, पहिल्यांदा चौथा घात येणार आहे, म्हणजे एक्सचा चौथा, नंतर तिसरा, नंतर त्याच्यानंतर दुसरा, पण त्याला वजा चिन्ह आहे. बरोबर आहे, म्हणजे वजा तीन एक्स वर्ग, नंतर अधिक तीन एक्स, तीन एक्स नंतर काय राहिले बघा आपले तर वजा बारा राहिले. बरोबर आहे. कशाने भाग घालवायचे आपल्याला तर दोन अधिक एक्स वर्ग आहे ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर उतरत्या क्रमाने म्हणजे एक्स वर्ग अधिक दोन असं आपल्याला लिहून घ्यावं लागेल, त्याशिवाय ते गणित सुटणार नाही. तर त्यामुळे इथं बघा एक्स वर्ग अधिक दोन होते, कोणत्या संख्येनं गुणलं तर एक्सचा चौथा घात येतो, तर इथं वर्ग आहे, अजून एका वर्गाने गुणलं तर काय होणार आहे आपलं तर एक्सचा चौथा घात अधिक दोन गुणिले म्हणजे बे के बे आणि एक्सचा वर्ग आले. बरोबर आहे. आता लिहिताना काय करायला लागेल बघा, इथं घन आहे इथं वर्ग आहे, त्यामुळे आलेला जो वर्गाची संख्या आहे किंवा चल आहे ते बरोबर त्याच्या खाली आपल्याला लिहून घ्यावं लागेल. बरोबर आहे. त्यामुळे इथं आले एक्स वर्ग गुणलेली संख्या, इथं एक्सचा चौथा घात आणि इथं होते आपले अधिक दोन एक्स वर्ग.
बरोबर आहे. चिन्ह बदलतात म्हणून मी आधीच सांगितलं, त्यामुळे इथं झाले वजा, कारण हे अधिक होतं हे वजा झालं, हे अधिक होतं हे वजा झालं, बरोबर आहे. म्हणजे एक्सला चौथा घातला, एक्सचा चौथा घात गेला, राहिले काय तर हे जे एक्स घन होते ते आपण खाली घेतले. त्याच्यानंतर बघा इथं वजा आहे, इथं वजा आहे, वजा वजा अधिक करतो म्हणजे दोन आणि तीन किती झाले, पाच एक्स वर्ग झाले, पण चिन्ह देताना हे वजाचं चिन्ह देतो, बरोबर आहे. तुम्हाला अजूनही समजत नसेल तर एकदा आपला चिन्हांचे नियम हा व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. या ठिकाणी बघा एक्स वर्ग अधिक दोन होते, इथं एक्स घन आणायचे आहेत आपल्याला, म्हणजेच एक्स वर्ग अधिक दोन ला परत एकदा एक्स नी नुसत्या गुणावं लागेल, कारण याचा घात वन असतो म्हणजे एक असतो, दोन आणि एक किती झाले, तीन झाले, म्हणून एक्स चा तिसरा घात अधिक बे के बे म्हणजे दोन एक्स आले इथं, बरोबर आहे. किती न गुणले, एक्स न गुणलं, गुणल्यानंतर बघा एक्स घन आले आणि या ठिकाणी दोन एक्स आले, वर्गाची किंमत आलेली नाहीये, इथं परत एकदा चिन्ह बदलली, त्यामुळे ह्या एक्स घनला एक्स घन निघून गेले, राहिले काय तर वजा पाच एक्स वर्ग राहिले. इथं बघा अधिक वजा वजा होतं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येतं म्हणून इथं अधिक चिन्ह आलं आणि इथं फक्त एक्स आले किंवा एक एक्स पण लिहू शकता आणि हे वजा बारा लिहून घेतले आपण, ठीक आहे. आता परत एकदा बघा हे एक्स वर्ग अधिक दोन होते, या संख्येला कोणत्या संख्येनं गुणलं तर वजा पाच एक्स वर्ग येईल, इथं तर एक्स वर्ग आहे म्हणजे पाच ही गुणावं लागेल, पण वजा चिन्ह पण द्यावं लागेल, का तर वजा पाच एक्स वर्ग आपल्याला हवं आहे. पाच दोन्ही किती झाले, दहा झाले, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून कोणत्या संख्येनं गुणलं तर वजा पाच ने गुणलं, आलेलं उत्तर काय होतं तर वजा पाच एक्स वर्ग आणि इथं होते वजा दहा, ठीक आहे. त्यामुळे इथं बघा इथलं चिन्ह अधिक झालं, त्यामुळे अधिक वजा निघून गेलं, राहिलं फक्त काय तर इथले एक्स राहिले, इथलं चिन्ह अधिक झालं, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून वजा दोन, कारण बारातून दहा गेले दोन राहिले, बाराला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आलं, म्हणून हा आहे आपला भागाकार, ठीक आहे. आणि ही आहे आपली बाकी, ओके. सहावं गणित आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, ए चा चौथा घात वजा ए चा घन अधिक ए वर्ग वजा ए अधिक एक भागिले ए घन वजा दोन दिलेले, बरोबर आहे. लिहून घेऊया पहिल्यांदा, ए चा चौथा वजा ए घन अधिक ए वर्ग वजा ए अधिक एक आणि इथं आले ए घन वजा दोन, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला कशाने भागायचं आहे तर ए घन वजा दोन्ही भागायचं आहे. पहिली जे हे आहे चल आहे त्याच्यात बघा ए चा चौथा घात आहे, तिथं घन आहे म्हणजे अजून एका ए नी फक्त गुणायला लागेल आपल्याला, म्हणजे ए चा चौथा आला आणि बे के बे म्हणजे वजा दोन ए आले, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी ए नी गुणलं तर इथं बघा ए चा चौथा आणि दोन ए म्हणजे या ठिकाणी ए च्या खाली ए ची किंमत आपण लिहिणार आहे, कारण इथं घन आणि इथं वर्ग असल्यामुळे, ठीक आहे. म्हणजेच इथं बघा हे वजा झालं, हे अधिक झालं, हे वरचे जे संख्या आहेत त्या तशाच लिहून म्हणजे चल तशीच लिहून घ्यायची, अधिक ए वर्ग इथं बघा वजा अधिक वजा होतं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून अधिक ए आले आणि अधिक एक पुढचे ते सुद्धा आपण खाली घेतलेले आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय होतं आपलं, ए घन वजा दोन होते. इथं घन आहे पण इथं वजा चिन्ह आहे, म्हणजेच आपल्याला याला वजा एक ने गुणावं लागेल. तेव्हा आपल्याला वजा ए घन वजा वजा गुणाकारात बेरीज म्हणजे बेरजेच चिन्ह येतं आणि बे के बे येतं, म्हणजे इथं आले वजा एक आणि इथं आले वजा ए घन अधिक दोन. ठीक आहे, ह्या अधिकचं वजा झालं, इथं अधिक आलं, म्हणजे ह्या याला चलाला ते चल निघून गेले. राहिलं काय आपलं, तर ए वर्ग अधिक ए, आणि या ठिकाणी बघा एक वजा दोन म्हणजे या ठिकाणी राहिले वजा एक, कारण अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह, म्हणजेच आपला भागाकार काय आलेला आहे, भागाकार बरोबर ए वजा एक आणि आपली बाकी आलेली आहे ए वर्ग अधिक ए वजा एक. आता याच्या पुढे भाग जाऊ शकत नाही कारण इथला घात तीन आहे आणि इथला घात दोन आहे. म्हणून शेवटचा प्रश्न बघतोय जो विद्यार्थी मित्रांना अवघड जातो, पण खरंच अवघड आहे का, तर नाही हा प्रश्न, थोडासा विचार करायची गरज आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहिल्यांदा पद लिहून घेऊया. एक चार एक्सचा चौथा वजा पाच एक्स घन वजा सात एक्स अधिक एक. आता या ठिकाणी बघा वर्गची जी हे आहे ते दिलं नव्हतं म्हणून आपण काय करूया या ठिकाणी, तर शून्य एक्स वर्ग घेऊया अधिक काय असणार आहे वजा सात एक्स अधिक एक, कारण इथलं हे जे पद होतं ते दिलं नव्हतं म्हणून आपण त्या ठिकाणी काय घेतलं शून्य एक्स वर्ग घेतलं. ठीक आहे, दुसरं बघा इथं चार एक्स वजा एक घेतले. ठीक आहे, आता भाग घालूया. या ठिकाणी बघा चार एक्स वजा एक होते गुणिले, इथं तर चारच आहे पण फक्त एक्स चा घात किती आहे चौथा आहे, म्हणजे एक्स ला चा घात किती पाहिजे आपल्याला गुणाकाराला तिसरा घात पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे चार एके चार एक्स चा चौथा, तीन आणि एक चार वजा एक्स एके एक्स म्हणजे एक्स घन झाले इथं, बरोबर आहे. किती न गुणलं तर एक्स घन गुणलं, इथं एक्स चा चौथा घात आला, इथं होते आपले वजा एक्स घन होते, चिन्ह बदलतात, इथं वजा झालं इथं अधिक झालं, ह्या चलाला हे चल निघून गेले. ठीक आहे, राहिले काय बघा वजा पाच अधिक एक म्हणजेच काय झाले आपले तर बेरीज आणि वजा असेल तर आपण काय करतो वजाबाकी करतो आणि मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. मोठ्या संख्येला या ठिकाणी वजाचं चिन्ह त्यामुळे इथं वजा आले, पाचातनं एक गेले चार राहिले आणि इथं एक्स घन. ठीक आहे, हा जो शून्य एक्स वर्ग होता तो तसाच घेतलेला आहे. आता बघा इथं काय होते आपले चार एक्स वजा एक होते, बरोबर आहे. आता इथं आपल्याला वजा चार पाहिजे त्यामुळे इथं काय गेले वजा एक निघुनलं, इथं एक्स घन पाहिजे म्हणजे इथं काय पाहिजे आपल्याला काय आहे इथं एक आहे म्हणजे अजून एक्सचा दुसऱ्या घाताने या ठिकाणी गुणावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी चार एके चार वजा आणि इथं एक्स चा पहिला आणि हा दुसरा म्हणजे एक्स चा तिसरा घात झाला. या ठिकाणी बघा वजा वजा गुणाकारात काय होतं, बेरजेचं चिन्ह येतं, एकी एकी एक आले आणि हा एक्स वर्ग. शक्यतो आपण एक काय करत नाही, लिहित नाही. ठीक आहे, कशाने गुणलं तर एक्स वर्गने गुणलं. गुणल्यानंतर आलेलं उत्तर वजा चार एक्स घन अधिक एक्स वर्ग होतं. परत एकदा चिन्ह बदलली, इथं अधिक झाले इथं वजा झाले, वजा चार एक्स घन अधिक चार एक्स घन हे काय झालं, निघून गेलं. या ठिकाणी बघा शून्य वजा एक म्हणजेच काय झालं, इथं वजा एक आला आणि इथं एक्स वर्ग आला, बरोबर आहे. पुढची संख्या तशीच लिहून घेतली म्हणजे इथं आले वजा सात एक्स. ठीक आहे, आता बघा इथं चार एक्स आहे आणि इथं फक्त आपल्याला काय आणायचं आहे तर नुसता एक पाहिजे. म्हणजेच आपण कालच्या गणित ज्या पद्धतीने सोडवलं, जर चारला चारने भागलं तर किती येतं तर एक येतं, बरोबर आहे. म्हणजेच बघा चार एक्स वजा एक या संख्येला काय घेतलं, एकशे चारनी भागलं, पण चिन्ह आपल्याला काय पाहिजे, वजाचं पाहिजे, म्हणून इथं वजा चिन्ह दिलं. इथं एक्सचा वर्ग आहे म्हणजे अजून एका एक्सने या ठिकाणी गुणावं लागेल. म्हणजेच बघा ह्या चारला चार गेले, राहिले फक्त काय एक्सचा वर्ग, बरोबर आहे. त्यानंतर याने याला गुणलं म्हणजे बघा इथं अधिकचं चिन्ह आलं, कारण गुणाकारात दोघांचं चिन्ह असेल वजा तर उत्तर अधिक येतं. एक छेद चार गुणिले एक म्हणजे एक छेद चारच येणार आहे आणि हा एक्स असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे या ठिकाणी बघा काय झालं, कशाने गुणलं आपण, वजा एक छेद चार एक्स ला गुणलेले आहे. इथं किती आले आपले तर एक्स वर्ग अधिक एक छेद चार एक्स आले, बरोबर आहे. चिन्ह बदलली, इथलं वजा झालं, इथलं सुद्धा वजा झालं. आता बघा काय होईल आपलं, तर या साईडला करूया आपण. या ठिकाणी एक्स वर्ग वजा एक्स वर्ग काय झाले, निघून गेले. ठीक आहे, त्यामुळे इथं काय झाले वजा सात वजा एक छेद चार. ठीक आहे, तर अशा वेळेला आपल्याला काय करायला लागेल, अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी जो नियम आहे तो वापरावा लागेल. त्यामुळे इथं काय केले, छेद समान करून घेतले. चारा सत्ते किती झाले तर वजा अठ्ठावीस आणि वजा एक छेद चार झाले, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी किती आले वजा एकोणतीस छेद चार, कारण वजा वजा अधिक आणि छेदात किती आले चार आले, म्हणून या ठिकाणी आले वजा एकोणतीस छेद चार आणि हा एक्स तसाच घेतला. आता पुढची जी संख्या होती ती घेतली, ती होती आपली एक. ठीक आहे, आता संख्या कुठली होती बघा आपली, तर चार एक्स वजा एक होते. आता अंशामध्ये आपल्याला एकोणतीस आणायचे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, अंशामध्ये एकोणतीस आणायचं असेल आणि छेदात जर चार आणायचं असेल तर या ठिकाणी बघा हा चार आहे, बरोबर आहे. चारला भागाकारात सोळा घेतले तर या ठिकाणी चार एके चार, चार चौक सोळा, म्हणजे सोळा घेतले तरी चालतात, म्हणजे छेदात किती घेतले सोळा घेतले. आणि इथे एक असल्यामुळं एकोणतीस एके एकोणतीस, म्हणून एकोणतीस छेद सोळा हा अपूर्णांक या ठिकाणी आपण गुणाकारात घेतला.
आपल्याला एक्सच पाहिजे आहे, त्यामुळे इथं काय ठेवला एक्स तसा एकच पाहिजे होता, त्यामुळे एकोणतीस छेद सोळाने आपण गुणणार आहे, बरोबर आहे. पण आपल्याला इथं वजा पाहिजे होतं, त्यामुळे इथं आपण काय घेतले वजा चिन्ह दिले, इथं काय केलं गुणाकार केला. तर या ठिकाणी येणारं उत्तर किती असणार आहे आपलं, तर एकोणतीस छेद चार असणार आहे. आणि ह्यांनी ह्याला गुणलं तर इथं अधिक चिन्ह आलं एकोणतीस छेद सोळा असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथं आले आपले वजा एकोणतीस छेद सोळा, इथं आले आपले एकोणतीस छेद चार एक्स, बरोबर आहे, इथला एक्स राहिलेला इथं, ठीक आहे. आणि इथं किती आले आपले अधिक एकोणतीस छेद सोळा, पण चिन्ह बदलली, इथं अधिक झाले, इथं काय झाले वजा झाले. परत एकदा काय होणार आहे आपलं, तर इथं बघा एक वजा एकोणतीस छेद सोळा, सोळा एके सोळा वजा एकोणतीस छेद सोळा म्हणजेच किती झाले बघा, नवातनं सहा गेले तीन राहिले, दोनातनं एक गेला एक राहिले आणि हे सोळा म्हणजेच वजा तेरा छेद सोळा राहिलेले आहे. ही आपली काय असणार आहे तर बाकी असणार आहे आणि हा जो आहे तो काय असणार आहे आपला भागाकार, ठीक आहे. या ठिकाणी आपला हा सराव संच पूर्णपणे संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये. तोवर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा आणि जे आपल्या बेसिक गोष्टीसाठी आपण गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट अपलोड केलेली आहे ती सुद्धा बघा, जेणेकरून तुमचा पाया अजून भक्कम होऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद.